आज SADALGA शहरातील प्रतिष्ठित ड्रॅगन बॉईज वाघाचं मंडळाला केपीसीसीचे कार्याध्यक्ष श्री सतीश जारकिहोळीजी यांचे चिरंजीव राहुल जारकिहोळीजी यांनी भेट दिली. तेव्हा त्यांना मंडळाच्या सदस्यांनी त्यांचे आपुलकीने मंडळाच्या वतीने स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आले. त्यानंतर मंडळाच्या सदस्यांच्या बरोबर चर्चा केली. यावेळी चिक्कोडी नगर परिषदेचे माजी नगरसेवक प्रभाकर कोरे, गणेश मोहिते, मानव बंधुत्व मंचाचे बेळगावी विभागाचे संचालक जीवन मांजरेकर, चिक्कोडी विभागाचे संचालक उदय वाघमारे, ड्रॅगन ग्रुपचे सदस्य अशोक अथणे, रमेश मुरगुंडे, प्रवीण कुरणे, रोहन हैदराबादे, बंडू करगावे, प्रमोद हुगार, महांतेश गावडे, सचिन किवडे, अमित शिंगे, अनिल डांगे, राकेश माने, शुभम साळुंखे, मल्लुमाळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. पुढील अपडेट मिळवण्यासाठी SADALGA DAILY NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.